शिवभारत अध्याय बावीसावा. कविश्रेष्ठ म्हणाला, दूताप्रमाणे वेगाने जाणाऱ्या त्या दुंदुभी धुणीने शिवरायाच्या सैनिकांना लगेचच सूचना दिली. कमळोजी सोळंखे, येसाजी कंक, तान्हाजी मालुसरे, कोंडाजी वरखल आणि रामजी पांगारकर हे पाच अग्निप्रमाणे पाच तेजस्वी वीर एक एक हजार पायदळासह तसाच पराक्रमाने प्रख्यात व पाच हजार पायदळासह असलेला नारायण ब्राह्मण अशा ह्या सर्वच महायोद्ध्यांनी वेगाने येऊन अरण्याच्या मध्यभागी असलेल्या पुष्कळ योद्ध्यांची गर्दी असलेल्या शत्रुसेनेस चहूकडून घेरले. इतक्यात शत्रूंनासुद्धा अफजल खान मारला गेला हीच गोष्ट कडाक्याने वाजणाऱ्या दुंदुबीच्या योगे एकदम कळून ते सज होत असताना त्यांना पर्वताच्या बाजूवरून आलेले अभिमानी, खवळलेले व हल्ला करणारे ते पायदळ चोहोकडे दिसले. मदरहित हत्ती, विषरहित सर्प, पगडीरहित मनुष्य, शिखररहित पर्वत, जलरहित मेघ आणि धनहीन राजे याप्रमाणे ते यवन अफजल खानाविणे त्यासमयी शोभेनासे झाले. आकाश कोसळून पडावे त्याप्रमाणे बाप अफजल खान पडलेला ऐकून त्याचे तिघे पुत्र नष्टबुद्धी होत साते तिथे गोंधळून गेले. प्रतिकूल वाऱ्याच्या योगे समुद्रात नौका फुटल्यामुळे तेथील लोक जसे जीविताची आशा सोडतात तशी त्यांनी त्या गहन अरण्यात त्यासमयी जीविताची आशा सोडली. तेव्हा सैन्यामधील आपले सर्व सैनिक संकटात सापडल्यामुळे हतगर्व व हतबल होत साते पळू लागलेले पाहून स्वामीच्या ठाई भक्तिमान व युद्धामध्ये शक्तिमान, अतिशय क्रुद्ध, नाक वर चढलेला व तोंड फुरफुरणारा, विस्तीर्ण पशाप्रमाणे डोळे असलेला, हत्तीच्या सोंडेप्रमाणे भुज व भयंकर स्वर असलेला मुखेखान पठाण त्यांना थांबवून स्वतः बोलू लागला. मुसेखान म्हणाला, स्वामीकार्य करण्याच्या इच्छेने आपला प्राण कसपटास समान मानून अफजल खान जरी मेला तरी आम्ही सर्वच मेलो की काय? चोहूकडून पर्वतावरील मार्ग कोंडलेले आहेत, तेव्हा तुम्ही कोठे जाल? अरे उभे राहा आणि सभोवती असलेल्या शत्रूस मारा. आपल्या धन्यास, मित्रास किंवा सोबत्यास सोडून पळून जाऊन जे कोणी आपला प्राण वाचवतील त्यांच्या जिण्याला धिक्कार असो. स्वामीकार्य न करिता आपले रक्षण करणारा माणूस आपले तोंड आपल्या लोकांनाच कसे दाखवू शकेल? अतिभयंकर प्रलयंकारक अशी तलवार हाती घेऊन मी हे शत्रूचे सैन्य तडाख्यासारखे भुलीस मिळवणार आहे. असे बोलून तो महाबाहू मुसेखान मोठ्या घोड्यावर चढून आपल्या सैन्यासह शिबिरातून वेगाने बाहेर पडला. वायूप्रमाणे वेगवान, बलवान हसने आणि दुसरेही सेनानायक आपापल्या सैन्यासह त्याच्या मागोमाग गेले. मधून मधून खडबडीत अशा अनेक विस्तीर्ण पाषाणांनी व्याप्त, घोड्यांच्या खुरांच्या आघाताने उडणाऱ्या ठिणग्यांनी पूर्ण, पाय घसरून किंवा अडखळून पडणाऱ्या चपल लोकांची गर्दी असलेली ती भूमी त्यांच्या हालचालीने हादरून गेली. तेव्हा शत्रुयोद्ध्यांस पाहून खवळलेल्या घोडेस्वारांनी आपले घोडे खडकार रस्त्यांवरून सुद्धा वेगाने पुढे घातले. नंतर अत्यंत क्रुद्ध व वेगवान मुखेखानांनी आपला घोडा पुढे घालून शत्रू सैनिकांवर बाणांचा मारा केला. हसन इत्यादी दुसऱ्याही सर्व क्रुद्ध घमुर्धनांनी समोर असलेल्या शत्रूस बाणांनी जर्जर केले.
त्यावेळी त्यांच्या क्रोधयुक्त शब्दांनी, घोड्यांच्या खिंकाळण्यांनी, मोठ्या हत्तीने युद्धावेशाने केलेल्या मोठा प्रचंड चित्कारांनी, दांड्यांनी तडातड वाजवलेल्या नगाऱ्यांच्या तीव्र ध्वनींनी, विविध वाद्याच्या अतिभयंकर आवाजांनी, त्याचप्रमाणे सभोवातून एकदम खवळून दऱ्यांमधून बाहेर पडलेले तरस, अस्वल, जंगली पक्षी, वाघ, लांडगे, गेंडे, रानडुक्कर याच्या गगनभेदी असंख्य कोलाहलांनी अतिशय जोराने भरून गेलेल्या त्या अतिनिबीड दुर्गम अरण्याने प्रतिध्वनीच्या योगे भक्त शत्रुयोद्ध्यांना पुष्कळ धमकाविले. अत्यंत तीक्ष्ण बाणांनी विद्ध झालेल्या पायदळांनीही त्या युद्धात अश्वींना तरवारींनी भुईस मिळविले. धावणाऱ्या त्या पायदळांनी घोडेस्वारांच्या घोड्यांचे तुकडे करून त्यांना जणू काही स्पर्धेने पायदळच बनविले. शत्रूच्या शस्त्राचा प्रहार झाल्यामुळे रक्ताने लाल होत साता तो खाली पडून एकदम सूर्यलोकास गेला. कोणाच्या मांड्या भयंकर वीराने फोडल्यामुळे तो एकदम भूमीवर पडून दुर्योधनाची दशा अनुभविता झाला. कोणा वीराची बाहू युद्ध करणाऱ्या शत्रूने दोन शकल केल्यामुळे तो उलटा पालटा होऊन पडला. तोफातून सुटलेल्या गोळ्यांनी छातीविद्ध झालेले काही वीर धनुष्याची दोरी जीवा हातात घेतलेली असतानाही गतप्राण निर्जीव झाले. ढाल तरवार धारण करणारा कोणी वीर नाना प्रकारचे कौशल्य दाखवून पराक्रमी वीरावर प्रहार करीत असताना विलक्षण शोभू लागला. शिवाजीच्या पायदळरूपी मेघातून भयंकर तरवारीरूपी विजा चोहूकडून पडल्यामुळे यवन थरथरा कापू लागले. ज्याने आपल्या योद्ध्यांच्या समोर स्वमुखाने बढाई मारवी होती त्या मुखेखानाचा सुद्धा त्या शूरांनी युद्धात नरापरभव केला. मग घोडा नाश पावला, शस्त्रे गाळली आणि मन घाबरले अशी स्थिती होऊन त्या गर्विष्ठ मुसेखानाने युद्धातून पाय काढला. याकुताचा सुद्धा जिरवण्यात आले तेव्हा त्यानेही पलायन केले. मोठ्या भीतीमुळे हसन संकटात मग्न झाला. भयभीत झाल्यामुळे कोमलपायांचा अंकुश खान हा नष्ट सामर्थ्य होऊन अनवाणीच पसार झाला. घाबरलेल्या दोघा भावांना सोडून देऊन, सैन्य टाकून देऊन अफजल खानाचा वडील भाऊ वेषांतर करून पळून गेला. नंतर आदिलशहाचे ते अफाट आणि नायकहीन सैन्य पळू लागले असता त्यास शिवाजीच्या सैनिकांनी चोहूकडून कोंडले. शहाजीराजाचा भाऊ जो मी भोसला त्याशी मी युद्ध करा असे मंबाजी म्हणत असतानाच तो तेथेच जन्मबंधापासून मुक्त ठार झाला. अत्यंत तीव्र पराक्रमामुळे सर्वांनाच अतिदुस्सह, साहसी, शोणाचा पुत्र शोनतनयः, रागीट, राक्षसाप्रमाणे पराक्रमी, जोखडाप्रमाणे दीर्घभुज असा मानी दृढ शरीराचा जवान असा जो फरदाद खानाचा नातू रणदुल्ला तो पर्वतशिखराप्रमाणे आपले शिर नमतविताच शिवराजाच्या सैन्याच्या ताब्यात जाऊन कैद झाला. अंबरखानाचा पुत्र भयभीत अंबर निस्तेज होत साता जीव वाचवण्याच्या इच्छेने कवच, खड्ग, ढाल, शक्ती आणि धनुष्य टाकून देऊन शिवाजीच्या सैन्याच्या ताब्यात जाऊन कैद झाला. हत्तीप्रमाणे उन्मत्त असा राजाजी घाटगे हा शिवाजीच्या सैन्याच्या हाती सापडून कैद झाला. ज्यांना त्यांच्या वडील भावाने टाकले ते अफजल खानाचे पुत्र शिवाजीच्या सैन्याच्या हाती सापडून कैद झाले. एक हजारी, दोन हजारी, तीन हजारी, पाच हजारी, सहा हजारी, सात हजारी असे दैत्यांसारख्या आदिलशहाचे दुसरेही पुष्कळ तेजस्वी सरदार बाण तोडले गेल्यामुळे शिवाजीच्या सैन्याच्या ताब्यात जाऊन कैद झाले. पाडलेले, पडणारे, पाडले जाणारे व पळलेले वीरांच्या योगे अत्यंत भयंकर अशी ती युद्धभूमी वर्णनीय झाली.
पाश, भाले, तरवारी, पट्टे, फरस, मुदगर, परिघ, त्रिशूळ, तोमर, रवीसारखे गदा, शक्ती, धनुष्ये, बाणांचे भाते, ढाली, चक्रे, सूर्या, कट्यारी, कवच, शिरस्त्राणे, सोन्याचे कमरपट्टे, चामड्याचे हातमोजे, चामड्याचे पंजे, तोफा, दुंदुभिंद्यादी वाद्ये, पताका, ध्वज, बिरुदे, छत्री, इतस्ततः पडलेली चौरी, छते, कणाती, अनेक रंगी, अतिविस्तीर्ण, अतिमूल्यवान असे अनेक रेशमी तंबू, तिवया, कळशा, हांडे, मद्याचे पेले, पिकदाण्या, चौरंग, चांदी सोन्याचे पलंग, इतस्ततः पडलेली नाना प्रकारची पुष्कळ वस्त्रे आणि त्या मोठ्या सैन्याचे दुसरेही सामान यांनी व्याप्त अशा त्या रणभूमीस वासलेल्या पोंडातून दातांच्या कवळ्या स्पष्ट दिसणाऱ्या निश्चल नेत्राच्या बोडक्या म्हणजे पगडीरहित मुंडक्यांच्या योगी कोठे भीषण स्वरूप प्राप्त झाले होते. रत्नांच्या अंगठ्या असलेल्या कोमल बोटांच्या सांध्यापासून तुटून पडलेल्या हातांच्या योगी कोठे जणू काही शृंगारलेली होती. सांध्यापासून तोडलेल्या व मोठ्या खांबाप्रमाणे जाड मांढ्या आणि गुडघे व घोट्यापासून निखळलेले पाय यांच्या योगे कोठे उंच झाली होती. मेंदूचे तोडलेले लचके खाण्यात गडलेल्या तीक्ष्ण चोचींच्या गिधाडांच्या पंखांच्या योगे तिच्यावरील वाटांवर कोठे सावळी पडलेली होती. धावून येणाऱ्या आपल्या मोहरक्यांमुळे अतिशय भिणाऱ्या कोल्ह्यांच्या झुंडीनी कोठे व्याप्त होती आणि कोठे रक्त उडवून खेळणाऱ्या डाकिणींचे घोळके होते, ज्यांनी भयंकर दंताग्रांनी आतडी, मेंदू व मांस तोडून बाहेर काढली आहेत आणि ज्यांची अंग वाहणाऱ्या रक्ताने माखलेली आहे, अशा पिशाचांच्या योगे कोठे नटलेली होती, कोठे शंकराला हार घातल्याने आनंदित झालेल्या योगिनींनी युक्त होती. अशी ती जावळीची अरण्यभूमी त्यासमयी जयवली या नावास पात्र झाली. याप्रमाणे शत्रूचे सैन्य जिंकून ते पायदळाचे सर्व नायक हर्षभरीत व अतिशय गर्वित झाले. मग वेगाने पक्केबद्ध केलेल्या त्या शत्रुसेनापतींना पदोपदी पुढे ढकलत त्यांनी शिवरायाचे दर्शन घेतले. काही युद्धात लोळविण्यात आले, तर काही कौतुकाने पिटवण्यात आले व काही शत्रुयोद्ध्यांनी रागावलेल्या शिवाजीने बंदीत टाकले. तिन्ही लोकांचे रक्षण करणाऱ्या, दुष्टांचा नाश करणाऱ्या, पृथ्वीचे भय नष्ट करणारे व क्षात्रलीला करणारे विश्वंभरायाला हे आश्चर्यकारक नाही.